Hello friends, BFC English GK and GS आपल्या या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. Welcome मित्रांनो. मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित महत्त्वाचे प्रश्न व उत्तर अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आजचे सेशन शेवटपर्यंत नक्कीच अभ्यासायचं आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या BFC English GK and GS या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. Welcome मित्रांनो, BFC English GK and GS आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपलं स्वागत आहे. तर आपल्या आजच्या सेशनला मित्रांनो सुरुवात करूया. बघूया आपला पहिला प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी, जीवनाशी संबंधित मित्रांनो महत्वाचे प्रश्न आजच्या सेशनमध्ये आपण अभ्यासणार आहोत. आजचं आपलं हे या टॉपिकशी संबंधित मित्रांनो दुसरं सेशन आहे. तर बघूया आपला पहिला प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ कोणत्या तालुक्यात आहे? तर छत्रपती शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. तर शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये मित्रांनो आहे. बघूया पुढचा प्रश्न. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणता होता? मित्रांनो, इतिहासाच्या काळानुसार जर आपण बघितलं तर प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास या प्रकारे आपण त्याचा मित्रांनो काळ करत असतो. तर त्यानुसार छत्रपती शिवरायांचा काळ मित्रांनो हा मध्ययुगाचा काळ होता, ही गोष्ट लक्षात घ्या. बघूया पुढचा प्रश्न. तर छत्रपती शिवरायांचा जन्म मित्रांनो 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये मित्रांनो हा शिवनेरी किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? तर मित्रांनो आपला आन्सर असेल रायगड या किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाची तारीख मित्रांनो कमेंट बॉक्स मध्ये करायची आहे, कमेंट करायची आहे. आधी आपण बऱ्याच वेळेस हे प्रश्न अभ्यासलेले आहे. चला जाऊया नेक्स्ट क्वेश्चन कडे.
मिर्झा राजे जयसिंग पहिला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात कोणता तह झाला होता? बघा, इतिहासातला प्रसिद्ध असणारा हा तह मित्रांनो आपल्याला सगळ्यांच्या परिचयाचा आहे, तो म्हणजे पुरंदरचा तह. पुरंदर किल्ल्यावर झालेला हा तह मित्रांनो महत्वपूर्ण आहे. या तहामध्ये छत्रपती शिवरायांनी मुघलांना 23 किल्ले मित्रांनो दिलेले होते. तंजावर येथे राज्य करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? तंजावर मित्रांनो दक्षिणेतील हे राज्य आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे यांचं मित्रांनो त्या ठिकाणी राज्य होतं. सातवा प्रश्न बघा, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? हा प्रश्न छत्रपती संभाजी महाराजांशी संबंधित आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ भूषण हा प्रसिद्ध ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला आहे. तो संस्कृत भाषेतला ग्रंथ मित्रांनो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर भव्य मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? छत्रपती शिवरायांचं भव्य स्मारक आंध्र प्रदेशमध्ये असणाऱ्या श्रीशैलम या ठिकाणी मित्रांनो आहे, महाराष्ट्राच्या बाहेर असणार. नववा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची सोन्याची नाणी कोणती होती? छत्रपती शिवरायांनी जे होन हे नाणं मित्रांनो त्यावेळेस सुरू केलं, पाडलं, ते नाणं हे सोन्याचं होतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेलं तांब्याचं नाणं होतं मित्रांनो, ते म्हणजे शिवराय. हे दोन नाणे छत्रपती शिवरायांशी संबंधित आपल्याला लक्षात घ्यायची आहेत. प्रश्न 11, स्वराज्यामध्ये कोण मुख्य प्रधान होते? स्वराज्याचे मुख्य प्रधान ज्याला मित्रांनो पेशवा म्हटलं जायचं, तर स्वराज्याचे पहिले पेशवा मुख्य प्रधान कोण होते? तर मोरोपंत त्र्यंबक पिंगळे हे मित्रांनो पहिले पेशवा होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अमात्यपदी कोण होते? अमात्य बघा मित्रांनो, रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे अमात्य होते. छत्रपती शिवरायांनी आपलं अष्टप्रधान मंडळ हे मित्रांनो निर्माण केलेलं होतं. वीर बाजीप्रभू यांचे जन्मस्थान कोणत्या तालुक्यात आहे? बाजीप्रभू देशपांडे आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आहेत. पावनखिंड मित्रांनो आपल्याला माहिती आहे. तर यांचं जन्मस्थान हे भोर तालुक्यामध्ये मित्रांनो आहे, जो पुणे जिल्ह्यातला तालुका मित्रांनो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सरसेनापती कोण होते? छत्रपती शिवरायांचे सरसेनापती होते मित्रांनो हंबीरराव मोहिते. हे छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील सरसेनापती होते, राज्याभिषेकानंतरचे पहिले असणारे.
प्रश्न क्रमांक 15 बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? छत्रपती शिवरायांनी मित्रांनो जिंकलेला पहिला किल्ला तो म्हणजे तोरणा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोणत्या सम्राटाच्या दरबारी सरदार होते? प्रश्न क्रमांक 16 कडे मित्रांनो या. तर छत्रपती शिवरायांचे वडील म्हणजे मित्रांनो शहाजीराजे भोसले हे कोणत्या सम्राटाच्या दरबारी सरदार होते? तर आपला आन्सर आहे मित्रांनो आदिलशाह. आदिलशाहच्या दरबारी सरदार होते. प्रश्न क्रमांक 17, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर गादीवर कोण बसले? म्हणजे मित्रांनो आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून कोण आहेत? तर छत्रपती संभाजीराजे हे मित्रांनो आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती आहेत. प्रश्न क्रमांक 18, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक वेळी कोण पुरोहित होते? छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकासाठी काशीवरून आलेले पुरोहित होते गागाभट. प्रश्न 19, कोंढाणा गड कोणी सर केला? म्हणजे मित्रांनो छत्रपती शिवरायांना कोंढाणा गड हा कोणी जिंकून दिला, हा आपला प्रश्न आहे. बघा, आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे हे विधान मित्रांनो आपल्याला इतिहासामध्ये आपण शिकलेलो आहोत. हे विधान होते बघा तानाजी मालुसरे यांचे. ही मोहीम फत्ते केली तानाजी मालुसरे आणि त्यांचे बंधू सूर्याजी मालुसरे यांनी. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो बघा, शिवरायांनी कोणत्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती? शिवरायांनी मित्रांनो शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची, तर ती शपथ कोणत्या मंदिरात घेतली? ती शपथ छत्रपती शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात मित्रांनो घेतलेली होती. हे प्रश्न आपल्याला सगळ्यांना मित्रांनो नक्कीच आले पाहिजे, या प्रकारचे हे प्रश्न आहेत. आपण BFC English GK and GS आमच्या युट्यूब चॅनलला मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि व्हिडिओची लिंक ही जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, कोंढाणा किल्ल्याला शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले? ज्यावेळेस मित्रांनो कोंढाणा किल्ला जिंकण्यात आला त्यावेळेस तानाजी मालुसरेंना मित्रांनो त्या ठिकाणी वीरगती प्राप्त झाली. तर छत्रपती शिवरायांचे उद्गार मित्रांनो इतिहास प्रसिद्ध आहे, गड आला पण सिंह गेला. तर मित्रांनो त्यानुसार बघा छत्रपती शिवरायांनी कोंढाणा किल्ल्याला सिंहगड हे नाव मित्रांनो दिलं. प्रश्न क्रमांक 22 बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रमुख गुप्तहेर कोण होता? गुप्तहेर खात्याचे प्रमुख मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहेत. छत्रपती शिवरायांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक.
पुढचा प्रश्न बघा, मालोजी भोसले यांच्याकडे कोणत्या गावाची पाटीलकी होती? मित्रांनो मालोजी भोसले म्हणजे मित्रांनो छत्रपती शिवरायांचे आजोबा. तर हे मित्रांनो यांच्याकडे होती वेरूळ या गावाची पाटीलकी. वेरूळ मित्रांनो या ठिकाणी असणारे प्रसिद्ध लेणे आपल्याला माहिती आहे. तर वेरूळ या ठिकाणी त्यांची पाटीलकी होती. प्रश्न क्रमांक 24 बघूया. शिवरायांनी जिंकलेला तोरणा या किल्ल्याला कोणते नाव दिले गेले? मित्रांनो हा प्रश्न बघा लक्षात घ्या, या किल्ल्याचं नाव प्रचंडगड होतं आणि नंतर त्याला छत्रपती शिवरायांनी मित्रांनो तोरणा केलं. स्वराज्यात सचिवपदी कोण होते? शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सचिव कोण होते हा आपला प्रश्न आहे. अण्णाजी दत्तो हे मित्रांनो सचिव होते. प्रश्न क्रमांक 26 बघा, स्वराज्यात पत्रव्यवहार कोण पाहत होते? स्वराज्यातील पत्रव्यवहार पाहण्याचं काम दत्ताजी त्र्यंबक वाकनीस यांच्याकडे मित्रांनो ते काम होतं. स्वराज्यात सुमंत कोण होते? तर सुमंत होते मित्रांनो रामचंद्र त्र्यंबक डबीर हे स्वराज्याचे सुमंत होते. प्रश्न 28, स्वराज्यात न्यायाधीशपदी कोण होते? न्यायदानाचं कार्य कोण करत होतं? निराजी रावजी हे स्वराज्यातील न्यायदानाचं कार्य करायचे. स्वराज्यात धार्मिक व्यवहारांचे काम कोण पाहत होते? सर्व धार्मिक विधी जे असतील, धार्मिक काम जे असतील ते पाहण्याचं काम मोरेश्वर पंडितराव यांच्याकडे हे देण्यात आलेलं होतं. स्वराज्यामध्ये युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी कोण अधिकारी असेल? असा हा मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 30 आहे. युद्ध साहित्याची जी व्यवस्था आहे ते पाहण्यासाठी कारखानीस हे पद छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये होतं. स्वराज्यामध्ये जवळपास किती किल्ले होते? आपल्या स्वराज्यामध्ये जवळपास मित्रांनो 370 किल्ले हे होते. आता आपण समजून घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ. हे मित्रांनो या ठिकाणी आपण पहिले पाहत आहोत जे छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर मित्रांनो स्थापन झालेलं होतं. तेव्हा मोरोपंत त्र्यंबक पिंगळे राज्याभिषेकाच्या वेळी असणारे हे आहे. हे मित्रांनो मुख्य प्रधान होते, म्हणजे पेशवा होते. त्यांच्याकडे काम होतं राज्यकारभार चालवणे. त्यानंतर नाव आहे मित्रांनो दुसरं रामचंद्र निळकंठ मुजुमदार. हे मित्रांनो अमात्य होते, म्हणजे आपल्या अष्टप्रधान मंडळातील ते अर्थमंत्री होते. राज्याचा जमा खर्च पाहणे हे काम ते करत असत. त्यानंतर हंबीरराव मोहिते हे मित्रांनो सरसेनापती होते, सरनोबत होते.
सैन्याचं नेतृत्व करणं हे त्यांचं कार्य मित्रांनो होतं. मोरेश्वर पंडितराव हे मित्रांनो पंडितराव होते, धर्मशास्त्री होते, धार्मिक व्यवहार पाहण्याचं काम त्यांच्याकडे होतं. निराजी रावजी हे मित्रांनो स्वराज्याचे न्यायाधीश होते, न्यायदान करणे हे त्यांचं कार्य मित्रांनो होतं. त्यानंतर अण्णाजी दत्तो हे मित्रांनो स्वराज्याचे सचिव होते, त्यांच्याकडे सरकारी आज्ञापत्रे पाठवणे हे कार्य मित्रांनो होतं. दत्ताजी त्रिंबक वाकनीस हे मित्रांनो मंत्री होते, जे पत्रव्यवहार सांभाळायचं काम करायचे. त्यानंतर रामचंद्र त्रिंबक डबीर हे मित्रांनो आपल्या स्वराज्याचे सुमंत होते, परराज्यांशी संबंध ठेवणे हे जबाबदारीचं कार्य मित्रांनो सुमंत पार पाडत होते. या प्रकारे हे आपल्या छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ मित्रांनो आहे. यामधील प्रधान आणि त्यांच्या कार्याशी संबंधित प्रश्न आपल्याला हे बऱ्याच वेळेस मित्रांनो आपल्या विविध परीक्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. तर त्यानुसार चांगल्या प्रकारे मित्रांनो तयारी करायची आहे या प्रश्नांची. बघूया पुढचे प्रश्न. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला होता? तर छत्रपती शिवरायांचा मृत्यू मित्रांनो 11 मार्च 1689 रोजी झाला होता. अफजल खान भेटीच्या प्रसंगात छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? मित्रांनो बघा, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आणि छत्रपती शिवरायांची भेट झाली, तर त्यावेळेस छत्रपती शिवरायांचे वकील कोण होते? तर छत्रपती शिवरायांचे वकील मित्रांनो त्यावेळेस पंताजी गोपीनाथ होते. 34वा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 34. छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी कोठे आहे? छत्रपती संभाजी महाराजांची समाधी मित्रांनो वडू बुद्रुक या ठिकाणी आहे आणि दुसरी समाधी वडू बुद्रुक आणि तुळापूर या ठिकाणी मित्रांनो समाधी आहे. हे आपल्याला पर्यायानुसार आन्सर मित्रांनो करायचं असणार आहे, लक्षात घ्या हा प्रश्न. बघूया आजचा आपला पुढचा प्रश्न. अफजल खानाचा वध कोठे झाला होता? अफजल खानाचा वध मित्रांनो प्रतापगडाला झाला, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी महत्वपूर्ण असणारे, संबंधित असणारे 35 प्रश्न अभ्यासलेले आहेत. आजचा आपला हे दुसरा भाग मित्रांनो होता. लवकरच आपला तिसरा भागही आपण घेऊया. आणि या प्रकारे मित्रांनो आता महत्वपूर्ण जे मुद्दे आहेत, महत्वपूर्ण जे सेशन्स आहेत त्या प्रकारे आपण घेणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आपण व्हिडिओला लाईकही मित्रांनो केलेला आहे अशी मी आशा बाळगतो आणि व्हिडिओला नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thanks for watching this video friends. All the best, bye, best of luck. आपल्या व्हिडिओला मित्रांनो जाता जाता एकदा लाईक करून शेअर नक्कीच करायचं आहे. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.